नमस्ते. चंदगड नगरपंचायतचं इलेक्शन आपलं चालू झालेलं आहे. दोन तारखेला मतदान आहे आणि आता कमी वेळेमध्ये लोकांच्यापर्यंत प्रत्येक मुद्दा पोचणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी चंदगडच्या पूर्ण मतदारांशी थोडंसं हितगुज करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना विनंती करतो की आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांचे अगदी लाडके आमदार आमचे शिवाजीभाऊ पाटील साहेब, आमचे नेते आदरणीय ब्रह्माण्णा पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण भाजप प्रणित पॅनल उभं केलेलं आहे. ही पॅनल उभं करताना एक साधी आणि सुटसुटीत गोष्ट आहे, फक्त सत्ता आपल्याला नको आहे. चंदगडची जनता आदरणीय आमदार शिवाजीराव पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे राहून ही सत्ता देणारच आहे. फक्त सत्तेसाठी आम्हाला हे इलेक्शन नको आहे, तर चंदगडचा सर्वांगीण शाश्वत विकास कसा होईल यासाठी ही निवडणूक येणाऱ्या पाच पंचवीस वर्षासाठी फार महत्त्वाची आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, पहिली गोष्ट आम्ही जनतेनं मागायच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं एक मुस्लिम समाजातील कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचा तीस पस्तीस वर्षाचा विषय प्रलंबित होता. तो खेडूत शिक्षण मंडळ आणि समाजाला घेऊन भाऊनी दोन मिनिटात सोडवला आणि त्याच्यासाठी अडीच कोटी रुपयाचा निधी लावला. त्याचं कामही चालू आहे. तुम्हाला सांगतो, ही सुरुवात आहे, लक्षात घ्या, ही पहिल्या वर्षाची सुरुवात आहे. आम्ही मागायच्या आधी, या इलेक्शनच्या आधी आमदार साहेबांनी हे चंदगडसाठी दिलेलं आहे. ह्याच्या पलीकडे पाच वर्षामध्ये ज्या संकल्पना शहरामध्ये राबवल्या जातील जातात त्याच्या पलीकडे जाऊन चंदगड स्मार्ट सिटीमध्ये रूपांतर कराय होईल ही पूर्णपणे मला आशा आहे. लक्षात घ्या, विरोधकांकडे विकासाचा मुद्दा नाही आहे. भयमुक्त चंदगड म्हणतात. चंदगड भयमुक्त कधी झालं सर्वांना अभ्यास आहे. ज्या दिवशी शिवाजीराव पाटील आमदार झाले त्या दिवशी चंदगड फक्त नव्हे, चंदगड विधानसभा क्षेत्र भयमुक्त झालं. आज आमच्या माता भगिनी पूर्ण सुरक्षित आहेत. सगळीकडं समाज, सगळे सर्व समाजाची लोक एकत्र काम करतात. आज मला वाटतंय आजपर्यंतच्या इतिहासामध्ये विक्रमी मुस्लिम समाजाचा पाठिंबा भाऊंच्या आणि भाजपच्या पाठीशी विक्रमी स्वरूपात आहे. विश्वास आहे त्या लोकांना की विकास करायचा असेल, आज म मुस्लिम आया बहिणी, आमच्या हिंदू आया बहिणी अगदी विश्वासानं सांगतात, आमच्या भविष्याचं जर चांगलं व्हायचं असेल तर आज शिवाजी भाऊंच्या पाठी उभा राहणं गरजेचं आहे. फक्त सत्तेसाठी समोरचे नेते एकत्र आलेले आहेत.